आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
हुपरी नगर परिषदेचे निवडणूक सार्वत्रिक कार्यक्रम जाहीर. सर्वांनी नियमाचे पालन करा, मुख्याधिकारी नरळे यांच्याकडून आवाहन. हुपरी नगर परिषद निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात येणार असल्याची माहिती हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय नरळे यांनी पत्रकार परिषदेत निवडणुकीच्या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल माहिती देताना त्यांनी यावेळी सर्व पक्षीय व उमेदवार व कार्यकर्ते यांना नियमाचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. हुपरी नगर परिषदेच्या 2025 या निवडणुकीत तब्बल 29,802 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या मतदारसंघामध्ये पुरुष 12,330 व महिला 12,470 आणि इतर 2 यांचा समावेश आहे. हुपरी शहरात एकूण 27 मतदान केंद्रे असणार आहेत. ही निवडणूक शांततेत व सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासनाने पूर्ण तयारी केली आहे. यासाठी 3 भरारी पथके प्रत्येकी तैनात करण्यात येणार आहेत. तसेच मंडल अधिकारी, तलाठी, नगर परिषदेची कर्मचारी, पोलीस दलातील जवान, शिक्षक अशा एकूण 250 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. या निवडणुकीसाठी निर्णय अधिकारी म्हणून अप्पर तहसीलदार रमेश खिल्लारी हे काम पाहणार आहेत, तर मुख्याधिकारी अजय नरळे हे सहाय्यक म्हणून जबाबदारी सांभाळणार आहेत. हे सर्व कार्यक्रम, उमेदवारी अर्ज भरणे, अर्जाची छाननी व निवडणुकीचा निकाल जाहीर करणे हे सर्व कार्यक्रम नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये पार पडणार आहेत.